रोल. रोल. रोल का?
थांब रे, रेडी, रोल कर.
त्या ठिपसेंना फोन लाव रे.
थांब रे.
त्या ठिपसेचा नंबर देऊन गेली नाही ते जस्टिस ठिपसे, त्यांना फोन लाव.
थांबा.
फोन लावून.
तर चालू कर का फोन लावताय?
फोन लावून. सर, 2006च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात देखील आरोपींना निर्दोष मुक्त केलं आणि मुंबई हायकोर्टाचा विशेष न्यायालयाचा निर्णय रद्द आहे. राज्य सरकार सुप्रीम कोर्टात अपील करणार आहे. मुंबईतील स्फोटाची वापरण्यात आलेली बॉम्ब ओळखण्यास तपास यंत्रणा अपयशी, हायकोर्टाचे निरीक्षण आहे आणि साक्षीदारांच्या साक्षीशी विश्वास ठेवण्यासारखं नसल्याची टिप्पणी करण्यात आली कोर्टामध्ये. तो एक प्रश्न आहे.
माकडाला वाघ म्हणून दाखवण्याची सवय लागते तेव्हा या अशा गोष्टी घडतात. सूक्ष्म पद्धतीने जेव्हा तपास केला जातो तेव्हा आरोपी गुन्हेगार सुटू शकत नाहीत. त्यामुळे ह्याच्यात झालेला हलगर्जीपणा हा कोर्टानेच निदर्शनास आणलेला आहे आणि त्याच्यामुळे याचा गांभीर्याने विचार करा की 2006 आणि 2025 20 वर्ष जेलमध्ये घालावी लागली एखाद्या माणसाला, त्याचे आयुष्य, त्याचा संसार, त्याचे आई वडील, मुलं बाळं यांचं काय झालं असेल याचा नक्की विचार करा.
आता काहींचं म्हणणं की फेर तपासणी करावी कोर्टाने.
ठीक आहे, आता फेरतपासणी करा. 20 वर्षानंतरचे पुरावे तुम्हाला काय मिळणार आहेत आणि काय होणार आहे, काही होणार नाही.
सर, विधिमंडळातला एक प्रकारचा राडा पाहायला मिळाला. काल देखील छावा संघटनेला केलेली मारहाण, सत्तेत असणारे लोक आता
काय नाही, तुम्ही प्रश्न विचारायचे नाहीत. प्रश्न विचारले तर मार खाल. आम्ही सत्तेत आहोत, मारू झोडू, काही तुम्ही करू शकत नाही असं महाराष्ट्राला क्लिअर कट सांगतायत ते, उघडपणाने सांगतायत. कालसुद्धा छावा संघटनेच्या काही असं काही उग्र आक्रमक असं काही केलं नव्हतं, कोणाला इजा होईल, कोणाच्या अंगावर गेले होते असं काही झालं नव्हतं. पण नंतर धरून मारले, कारण का मारणाऱ्यांची राजकीय ताकद प्रचंड आहे, प्रशासकीय ताकद प्रचंड आहे, पोलीस गुलाम आहेत त्यांचे, गुलाम आहेत गुलाम. काय पद्धतीने मारतात, वा वा, मस्त, एकदम मस्त.
आज
महाराष्ट्रामध्ये प्रश्न विचारायचेच नाही अशी परिस्थिती निर्माण करतायत हळूहळू.
सूरज चव्हाण.
यशवंतराव चव्हाणांच्या टायमाला देखील अनेक लोकांनी निदर्शने केली, मात्र हाच तो यशवंतराव चव्हाणांचा.
यशवंतराव चव्हाणांच्या टायमाला वाटेल ते प्रश्न विचारले जायचे, वाटेल ते आरोप त्यांच्यावर केले जायचे.
प्रल्हाद केशव अत्रे यांनी यशवंतराव चव्हाणांवर जे जे आरोप केले ते आजच्या पिढीने वाचले ना, तर आजची पिढी जी आता यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन फोटो लावून आम्ही त्यांचे वारस आहोत असं सांगत राजकारण करतायत, ते जीव देतील जाऊन. म्हणजे प्रल्हाद केशव अत्रेंना आज घरी जाऊन मारलं असतं. वाचा प्रल्हाद केशव अत्रे आणि यशवंतराव चव्हाणांचे आरोप प्रत्यारोप आणि पैरी आणि यशवंतराव चव्हाणांच्या मनाचा मोठेपणा.
मात्र माणिकराव कोकाटेंची अनेक वेळा जीभ घसरली शेतकऱ्यांच्या बाबत बोलताना कर्जावर ते.
जर ते जुगार खेळत होते तर जुगार खेळत होते, एवढं काय मोठं आहे? अजून ते छोटासा व्हिडिओ आलाय बाहेर, मोठा व्हिडिओ बाहेर आला तर कशा अडचणी देतील ते बघा.
नेहमीच शेतकरी थट्टा करतात माणिकराव.
अहो सगळ्यांचीच थट्टा करतात, त्यांना थट्टा करण्याची सवय आहे, मगरुरी आहे. आम्ही निवडून आलो आहोत, आम्हाला पाशवी बहुमत आहे, आम्ही पाशवी बलात्कार करू तुमच्यावरती, काय नाही करू शकणार तुम्ही.
अजित पवारांनी सांगितलं सूरज चव्हाणवरती कारवाई आदेश दिले जातील का वाटतं? नुसतंच कारवाई 307चा गुन्हा नोंदवला.
अरे कसली कारवाई आणि काय, कसली कारवाई करणार आणि काय करणार? अजित पवारांनी हिंमत असेल तर कारवाई करावी ना माणिक कोकाटेवर. विधिमंडळात काय जुगार खेळण्याची जागा आहे का? जंगली रमी त्यापेक्षा बाहेर पाठवा आणि जंगली रमीचा त्याला हे बनवा ना, brand ambassador Manik Kokate, brand ambassador of Jangli rummy.
एकीकडे फडणवीस म्हणतात की विधिमंडळात झालेली मारहाण कुठे बदनामीकारक आणि त्यानंतर आताच.
म्हणजे त्यांच्याच आमदारांनी बोलवायचं आतमध्ये, त्यांच्याच आमदारांनी, आम्ही काही बोलत नव्हतो, खुणवलं कोणी मारायला, आतमध्ये पोरं कोण घेऊन आले? बीजेपीचाच आमदार ना. कशाला उगाच सगळे आमदारांना बदनाम करता? ज्यांनी हे केलं त्याच्यावरती बोट ठेवा ना. 5 जण मिळून एकाला मारता, तुम्ही एका जणाला अरेस्ट करायला लावतो. आम्ही काही बोलत नाही, जाऊ द्या चला, विधिमंडळाची गोष्ट आहे. पण उगाच कारण नसताना सगळे आमदार बदनाम होतात, सगळे आमदार बदनाम होतात. एका माणस, तो माणूस शरद पवारांविरुद्ध अर्वाच्य भाषेत, अश्लील भाषेत बोलतो. तो शरद पवारांच्या कन्येविरुद्ध अश्लील भाषेत बोलतो. तो सुप्रिया त्यांच्या सासूबद्दल बोलतो. तो उद्धव ठाकरेंना सूर्याजी पिसाळची अवलाद म्हणतो. म्हणजे सूर्याजी पिसाळ कोण? बाळासाहेब ठाकरे. तो जयंत पाटलांना बोलतो. म्हणजे ह्याला काय तुम्हाला काय वाटेल ती बोलण्याची मुभा दिली आहे की काय? मला नक्सल अतिरेकी, अर्बन नक्सल, मुसलमानांचा XYZ माझ्या तोंडावर, प्लस आतमध्ये येऊन गुंडांना घेऊन दारात उभं राहायचं, खुणवायचं, नंतर गुंडांनी आतमध्ये जाऊन मारायचं, 5-5 जणांनी मारायचं आणि पोलिसांनी एकाला पकडायचं. अरे केवढा पक्षपातीपणा आहे हा, केवढा.
मात्र सूरज चव्हाणचं म्हणणं आहे की असंवैधानिक पद्धतीने बोलल्यामुळे कुठेतरी मारहाण करण्यात आलेली आहे.
घ्या घ्या बाबा, तो काय मारून
शेवटी मग इथे जर पडळकर असंवैधानिकपणाने बोलत असेल तर त्यांचं काय?
नाही ना सगळं. अरे हिंमत होती तर जो माणूस अजितदादांच्या वाटेल ते बोललाय अजितदादांना, त्याला मारा ना जाऊ. हिंमत आहे, हिंमत आहे त्याला, त्याला विचारण्यात, जाब विचारण्याची तरी हिंमत आहे.
तोच प्रश्न आहे.
अरे आम्हाला कमीत कमी गर्व आहे की आमचे कार्यकर्ते जाब विचारतात. पवार साहेबांना कोणीही बोललं तरी आम्ही अंगावर जाणारी पोरं आहोत, माणसं आहोत.
मात्र सूरज चव्हाण कुठं जायला पाहिजे तिथं न जाता अशा छावा संघटनेने असंवैधानिकपणाने बोलल्यामुळे कुठेतरी त्यांना ठोशाबुक्क्याने मारण्यात आलं. मात्र दादांच्या कुटुंबियाच्या आणि पवारांच्या बोलल्यानंतर कुठेतरी
छे छे छे, तेवढी हिंमत तर पाहिजे हो. गरीबाला कोणीही मारतं आणि ते काय छावावाले गरीब नाही आहे. रिॲक्शन येईलच, कळेल लवकरच.
अजितदादांनी त्यांच्या याची राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
घेतला राजीनामा आता घेण्यात आला असं कळलं.
राजीनामा मागून घेतला.
कोणाचा?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाणचा राजीनामा घेण्यात
अहो राजीनामा, पक्षाचा राजीनामा.
का वाटतं कारवाई होईल का?
काय काय मोठा राजीनामा घ्या ना. माणिक कोकाटेचे पत्ता खेळताना दिसतोय ना,
साहेब इकडे.
पत्ते खेळताना दिसतोय ना, घ्या राजीनामा. कर्जमाफी करून करणार काय? काय लग्न हे अमुक तमुक.
का वाटतं सुनील तटकरे यांच्यावरती ज्या कार्यक्रम ज्या पद्धतीने
अहो आपल्या किती प्रेम आहे आपल्या कार्यकर्ता नेत्यासमोर, कसं आपण एकदम असं शाईन झालं पाहिजे, चमको. ठीक आहे, जाऊ दे. बोला पुढचं काय आहे का?
सर, भाजपमधील एक आमदार आहे गुजरातमधला, त्याने नवी मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी कार्यालय ओपन केलं होतं, परंतु जुलै महिन्यामध्ये ती गुजराती पार्टी असल्यामुळे जुलै महिन्यात दबाव आणल्यानंतर ती पार्टी त्याने मराठीमध्ये केली होती, परंतु आता पुन्हा एकदा ती पार्टी जी आहे ती त्या आमदाराने गुजरातीमध्ये केलेली आहे.
गुजरातीमध्ये लावली.
ही मस्ती आहे, मस्ती, मुद्दामून मस्ती, ही मस्ती आहे.
पुन्हा
म्हणजे काय तर आपली मराठी पोरं जाऊन ती पाठीवर हल्ला करणार, मग गुजराती विरुद्ध मराठी असा दंगा पेटवणार, झालं आमचं काम. हे सगळं बीजेपीचं ठरवून ठरवून चाललेलं आहे, ठरवून मराठी माणसाला एकटं पाडण्याचं काम चालू आहे.
कुठेतरी मीरा रोड असेल.
सगळीकडे मराठी माणूस कसा एकटा पडेल आणि हरेल याची व्यूहरचना केली जाते.
सर, हसन मुश्रीफ असं म्हणतायत, रोहित पवारांना घाई झालेली दिसून येते आणि त्यांना अजित पवारांची जागा घ्यायची.
कोणाला कोणाची जागा घ्यायची नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या जागी सुखी असतो, कोणाला काही पडलेली नाही. रोहितलाही माहिती आहे की आत्ताशी आमदार होऊन त्याला 6 वर्ष झाली आहेत आणि अजित पवारांना आमदार होऊन जवळजवळ 35, 36 वर्ष झाली आहेत. 6 आणि 36 मध्ये 30 वर्षाचं अंतर आहे. कोणी रोहित काही एवढा मूर्ख बालिश नाही आहे. तेव्हा अशी काहीतरी विधानं करून आपल्या अकलीचे तारे तोडू नका.
सर पेनड्राईव्ह प्रकरण खूप गाजते आता. काही मंत्री आमदारांनी देखील
अहो आम्ही विधानसभेत सांगितलंय, सत्य आहे, सत्य आहे.
माझ्या भाषणामध्ये मी सगळं मांडलं होतं. 17 एकर जो पडळकरवाडीचा जो भूखंड प्रकरण होतं ते मुद्दामून ती मारामारी केली गेली, कारण का माझ्या भाषणात हनी ट्रॅप होता, माझ्या भाषणात पडळकरवाडी होती. 1.25 तास माझं भाषण झालं. मी अतिशय चांगल्या शब्दामध्ये बीजेपीची अनेक प्रकरणं काढली आणि तेवढ्यात बाहेर मारामारी झाली. आणि मग आमदार बदनाम, आमदार बदनाम. अरे जो बदनाम होता कायद्याच्या दृष्टीने जो मारामारी करायला लावतो, खुणवतो, सामील होतो तो गुन्हेगार आहे की नाही? मग जर आमदार तुम्हाला व्हिडिओमध्ये खुणवताना दिसतोय मारा, तर त्याच्यावरती काय गुन्हा दाखल केलात?
आता तुमच्यावरती गेला सरकारी कामात.
नाही नाही, माझा ते ठीक आहे, मी असले घाबरत पण नाही आणि मी माझ्या कार्यकर्त्यासाठी मी जीव द्यायला देखील तयार असतो, ते सोडून द्या. माझा काही प्रश्न येत नाही. प्रश्न आहे की विधिमंडळाच्या दारामध्ये उभा राहून गुंडांना घेऊन उभा राहिलेला आमदार खुणवतो आणि नंतर त्या माणसाला विधिमंडळाच्या आतमध्ये जाऊन मारलं जातं. मारताना लोक दिसत आहेत, तुम्हाला एकच माणूस दिसतो. माझं मुंबई सीपींना आव्हान आहे, मागवा व्हिडिओ आणि कोण कोण आरोपी आहेत ते बघा. मी तुम्हाला सांगतो आरोपी कोण कोण आहे. एक बलात्कारातला आरोपी आहे, एक 302 307चा आरोपी आहे, गुत्ते का बत्ते काय त्याचं नाव आहे. एक रासकर नावाचा आरोपी आहे, एक जखरगोंड नावाचा आरोपी आहे. 5-5 जण मारताना दिसत आहेत एका माणसाला. त्या एका माणसाला तुम्ही जेलमध्ये ठेवलं आणि 5 माणसं मस्त बिर्याणी खात फिरतायत मुंबईभर.
अशा वेळेस पोलीस डाव रचला म्हणून सह आरोपी करतात, तर कुठेतरी आता पडळकर यांच्यावरती अशा
अरे का नाही? व्हिडिओ आहे ना, का नाही? परिस्थितीजन्य पुराव्यावरती खटला दाखल होतो ना, केस दाखल होतो ना. परिस्थितीजन्य पुरावा काय आहे? तर आमदार खुणवतोय, मारो मारो. आणि मग बीजेपीने सुचिता, आपल्या विधिमंडळाची इज्जत गेली, आपल्या विधिमंडळाचं हे झालं ते झालं. अरे विधिमंडळाची इज्जत घालवली कोणी? तुमच्या आमदार कॅन्टीनवाल्याला मारतात, त्याची केस रजिस्टर होत नाही. तुमचा आमदार खुणवतो, गुंडांना आतमध्ये घेऊन येतो, मकोका MPDAचे गुंड आतमध्ये येतात, मारामाऱ्या करता. तुमचा एक मंत्री विधिमंडळाच्या आतमध्ये, म्हणजे जिथे सभागृहाचं गांभीर्याने कामकाज चालू आहे तिथे बसून जुगार खेळतो. त्याच्याबद्दल प्रश्न विचारला म्हणून कार्यकर्त्यांना मारहाण होते. अरे काय चालवलंय काय? कायद्याचं राज्य आहे की द्याचं राज्य आहे?
का वाटतं राजीनामा जर नाही घेतला
काही राजीनामा वगैरे घेणार नाहीत.
अशीच प्रकरणं अजून दोन चार करतील, म्हणजे हा मागचं प्रकरण विसरून जातील, काही राजीनामा वगैरे घेणार नाहीत. हे
धनंजय मुंडेंचं मंत्रिपद घेतलं, मात्र त्यावेळेस पाहायला गेलं तर बीड प्रकरण, संतोष देशमुख प्रकरण, आता या ठिकाणी कुठेतरी पडळकर.
अहो, ह्या पडळकर ज्या माणसाने दरवाजा उघडला आणि मला अंगावर गाडी घातली आणि त्यांनी विचार केला, मध्ये आले तर गाडी घालणार आम्ही अंगावर, त्यांचं स्टेटमेंट आहे ना ते आमदाराचं. तो दरवाजा सर्वात जास्त जोरात लागला कोणाला? संतोष देशमुखचा भाऊ गणेश देशमुख. जा विचारा त्याला, अख्खी कहाणी विचारा, तो तुम्हाला सांगेल काय ते. माज, सत्तेची मगरुरी आणि सत्तेचा माज, दुसरं काहीही नाही.
लोकसभेमध्ये अधिवेशन आता आहे पावसाळा
सर हिंदी, सर हिंदी. सूरज चव्हाण ने जिस तरीके से।
तर अधिवेशन आहे, ऑपरेशन सिंदूर असतील, पहलगाम असतील, ह्या गोष्टी आता
चला मराठीत घ्या, हिंदी सोडून.
आणि पावसाळी संसदीय.
सध्या.
काहीही होणार नाही, काहीही होणार नाही.
पहिल्याच दिवशी गोंधळ मोठा आहे.
संसदेत कुठलीही चर्चा घडवली जाणार नाही. संसद एक कल्लीपणाने चालवण्याची आता सवय झाली आहे आणि तीच सवय पुढे चालू राहील.